नागपूर ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीने एक ठराव दिल्लीला पाठवला आणि हा ठराव होता नरसिंहराव यांच्या विरोधात. आम्हाला बाहेरचा उमेदवार नको म्हणून नरसिंहराव यांच्या उमेदवारीला विरोध करण्याचा कार्यक्रम काँग्रेसकडून राबवण्यात आला होता. आणि ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात जावं लागतं. खरं तर नरसिंहराव हे मूळचे आंध्र प्रदेशचे. हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या काळापासून त्यांचं आणि महाराष्ट्राचं जिव्हाळ्याचं नातं राहिलं आहे. नरसिंहराव यांचं महाविद्यालयीन शिक्षण हे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये आणि एल एल बी नागपूर विद्यापीठातून झालं होतं. स्वतः बहुभाषा कोविद असलेले P V Narasimha Rao हे मराठी भाषेचे उत्तम जाणकार होते. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेल्या रावांना त्यांच्याच राज्यातून मोठा विरोध होता. त्यामुळे बराच काळ ते दिल्लीतच राहून राजकारण सांभाळत होते. इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात परराष्ट्र खात्याचे ते मंत्री होते. त्यांची ओळख काँग्रेसचे चाणक्य अशी झाली होती. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचे खास विश्वासू नेते होते आणि त्यामध्ये नरसिंहराव हे सुद्धा होते. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि भारताच्या राजकारणाने वेगळंच वळण घेतलं. अनपेक्षित धक्क्यामुळे अनएक्सपिरियन्स राजीव गांधी हे सत्तेत आले. जेव्हा तिकीट वाटप चाललं होतं तेव्हा नरसिंहराव यांना त्यांच्या नेहमीच्या हनमकोंडा मतदारसंघात दगाफटका होण्याची शक्यता होती. पण राजीव गांधींना नरसिंहराव हे लोकसभेत आणि आपल्या मंत्रिमंडळात हवेच होते. त्यांना आंध्र प्रदेशच्या ऐवजी वेगळीकडे उमेदवारी द्यायचं ठरवलं. यावेळी मतदारसंघ ठरला तो म्हणजे रामटेक. रामटेक हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ होता. निवडून येण्याची खात्री असल्यामुळे नरसिंहराव यांनी तिथून अर्ज भरला. त्यांच्या विरुद्ध शरद पवारांचा समाजवादी काँग्रेसने शंकरराव गेडाम यांनाही तिकीट दिलं. पण P V Narasimha Rao हे एक लाख पंच्याऐंशी हजार नऊशे बहात्तर अशा विक्रमी मताधिक्याने निवडून आले. राजीव गांधी यांनी नरसिंहराव यांना संरक्षण मंत्री बनवलं. त्यांच्या मंत्रिमंडळात आपल्या अनुभवाच्या जोरावर रावांनी चांगलीच कामगिरी बजावली. त्यानंतर रामटेक व पर्यायाने नागपूरच्या विकासाची जबाबदारी त्यांच्याकडे ती आंध्रच्या नरसिंहराव यांच्याकडे आली होती. नागपूर हे मध्यवर्ती ठिकाण होतं. त्यांच्या आजूबाजूला नागपूर ग्रामीण लोकसभा मतदारसंघ म्हणजेच रामटेक मतदारसंघ पसरला होता. त्यामुळे नरसिंहराव जेव्हा रामटेकच्या दौऱ्यावर यायचे तेव्हा रात्री मुक्कामासाठी ते नागपूरलाच राहायचे. एकोणावीसशे ब्याऐंशीच्या काळात महाराष्ट्राची उपराजधानी असलेले हे ठिकाण फारसं डेव्हलप झालं नव्हतं. इथे नवीन उद्योगधंदेही येत नव्हते. जुन्या काळातल्या कापडाच्या मिल बंद झाल्या होत्या. दुसरीकडे उच्च शिक्षणाच्या म्हणाव्या तशा सोयीसुविधा आल्या नव्हत्या आणि नरसिंहराव हे देशाचे संरक्षण मंत्री झाले होते. देशाच्या राजकारणात क्रमांक दोनचे ते नेते ठरत होते. नरसिंहरावांनी आपल्या मतदारसंघात इंजिनिअरिंग कॉलेज असावे असा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी रामटेक येथे आपल्या परिचित व्यक्तीला इंजिनिअरिंग कॉलेज काढण्यासाठी सांगितले.
तसेच नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीच्या काठावर अन्य एका उद्योगपतीला पॉलिस्टरचा कारखाना काढण्यासाठीही प्रोत्साहन दिले. हा कारखाना म्हणजे विदर्भातला पहिला दोनशे पन्नास कोटींचा कारखाना होता. विचार करा, एकोणावीसशे ब्याऐंशी साली आपल्या मतदारसंघात दोनशे पन्नास कोटींचा कारखाना उभारून कित्येकांना नोकरी देण्याचं काम नरसिंहरावांनी केलं होतं. सोबतच ॲल्युमिनियमचा कारखाना देखील काढण्यात आला होता. त्यांच्या या मोठ्या प्रोजेक्टमुळे अन्य लहान मोठ्या कंपन्यांना देखील प्रोत्साहन मिळालं होतं आणि मौदा हे औद्योगिक केंद्र झालं होतं. हे औद्योगिक केंद्र उभारण्याची कामगिरी केली ती नरसिंहराव यांनी. दुसरीकडे नागपूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले कळमेश्वर इथे इस्पातचा कारखाना उभारण्यात आला. अशीच गोष्ट कॅट स्कॅन मशीनची. जपान मार्फत भारतात कॅट स्कॅन मशीन देण्यात येणार होतं आणि ही मशीन दुसऱ्या राज्यात जाणार होती, पण नरसिंहरावांनी मात्र ही मशीन नागपूरच्या मेडिकल कॉलेजला मिळवून दिली आणि सोबतच त्यांनी सायन्स सेंटर हे सुद्धा सुरू केले. तेव्हा देशात केवळ सहा ठिकाणीच रामन सायन्स सेंटर होतं. हे केंद्र पूर्वी मुंबईत सुरू करण्यात आलं होतं. मात्र नरसिंहरावांनी शिवाजीराव निलंगेकर यांच्या मदतीने हे केंद्र नागपुरात चार एकर जागेवर उभं केलं होतं. त्यामुळे शैक्षणिक संकुल म्हणून नागपुरात भर पडली होती. रामटेक व नागपूरवर प्रेम करत असताना नरसिंहरावांनी प्रसंगी आपल्या आंध्र प्रदेशवर देखील जरा अन्याय केला. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र आंध्र प्रदेशमध्ये उभारण्यात येणार होतं, मात्र नरसिंहरावांनी हे केंद्र नागपूरमध्ये आणलं होतं. हे सगळं नरसिंहरावांनी साध्य केलं ते पहिल्याच पाच वर्षात. मात्र त्याचं बक्षीस त्यांना काय मिळालं तर नागपूरच्या ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीने एक प्रस्ताव एकोणावीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीसाठी पारित केला. हा प्रस्ताव होता की आम्हाला बाहेरचा उमेदवार नको. खुद्द नरसिंहरावांना देखील निवडणूक लढवण्याचा हिरमोड झाला होता आणि दुसरीकडे देशपातळीवर बोफर्स पासून विविध प्रकरणं गाजू लागली होती आणि अशातच एकोणावीसशे एकोणनव्वदच्या निवडणुका पार पडल्या. जनता दलामार्फत पांडुरंग हजारे यांना तिकीट देण्यात आलं होतं. हजारे यांच्या रूपात स्थानिक विरुद्ध उपरा असा प्रचारही करण्यात आला होता. ह्या निवडणुकीत नरसिंहरावांना दोन लाख सत्तावन्न हजार आठशे मतं मिळाली, तर पांडुरंग हजारे यांना दोन लाख तेवीस हजार तीनशे तीस मतं मिळाली होती. नरसिंहरावां यांचा चौतीस हजार चारशे सत्तर मतांनी निसटता विजय झाला होता. त्यानंतर मात्र एकोणावीसशे एक्क्याण्णव सालच्या निवडणूक ramtek मधून नरसिंहरावांना तिकीट नाकारण्यात आलं होतं. नंतर राजीव गांधींचं आकस्मिक अपघाताने निधन झालं होतं आणि पुन्हा नरसिंहराव राजकारणाच्या केंद्रबिंदूवर आले होते आणि ते देशाचे पंतप्रधान झाले. जिल्हा काँग्रेस कमिटीने त्यांना बाहेरचा उमेदवार म्हणून विरोध केला नसता तर एकोणावीसशे एक्क्याण्णव साली देखील रामटेक हाच त्यांचा मतदारसंघ राहिला असता व आजच्याहून अधिक विकसित असं नागपूर आपल्याला बघायला मिळालं असतं. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.